सुटला गाडी क्रमांक 9 सुटला आणि 9 मध्ये दोघात लढत चालवली. त्यातला एक बाद झाला आणि आड्याल एकच गाडी बळते. अतिशय सुंदर अशी गाडी बळते. रैना आणि चिमण्याची गाडी, शाकीर ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 9चा निकाल. तास क्रमांक 3 वर धावलेली गाडी ज्योतिर्लिंग प्रसन्न साईराज किरणप्पा कालगाव शाळगाव या गाडीचा एक नंबर आला. विजेता बैलगाडी मालकाचं शाकीर धुरकरेचं हार्दिक अभिनंदन.
मगाशी सुंदर अशी गाडी पळाली. दिगंजीकरांचा पार्टनर पळाला आणि त्याच्या वैभव भोसले खरसुंडीकरांचा सुंदर पळाला. सुंदर गाडी आणली बबन ड्रायव्हरना. बबन ड्रायव्हरसाठी या ठिकाणी 300 रुपयाचा बक्षीस आहे. समालोचन करताना 200 इनाम आहे.
वळा गाडी क्रमांक 10 वळा आणि 10 मध्ये दोन गाड्या वळ्या. 3 नंबर होते शिकरा फॅन्स क्लब मादळमुडी आणि तिकडे.